देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेलू तालुक्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सतत जोरदार पाऊस पडत असल्यामुळे शेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्प धरण 72% भरले असून आज 2 वाजेच्या सुमारास धरणाचे 20 पैकी 8 दरवाजे 0.50 मीटरने उघडण्यात आले. 13,056 क्युसेस वेगाने दुधना नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आला असून निम्न दुधना प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सतत सुरू असल्यास विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.